नगरपालिका निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी महादेव जानकर चांगलेच अडचणीमध्ये आलेत. निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर महादेव जानकरांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवडणूक अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांना राज्य निवडणूक आयोगानं नोटीस बजावली. पण आता त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत. त्यामुळं महादेव जानकर यांच्या अडचणीमध्ये भर पडली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील वडसा नगरपालिकेसाठी दुसऱ्या टप्प्यात निवडणूक होणार आहे. या ठिकाणी आपण पाठिंबा दिलेल्या उमेदवाराला कपबशी हेच चिन्ह द्या अशी मागणी महादेव जानकर यांनी संबंधित अधिकाऱ्याकडे केली होती. शिवाय काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद करण्याच्या सूचनाही यावेळी जानकर यांनी निवडणूक अधिकाऱ्याला दिल्या. यासंबंधीचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचं वृत्तवाहिन्यांवरून प्रसारित झालं. यानंतर काँग्रेसनं निवडणूक अधिकाऱ्यांकडे धाव घेत जानकरांविरोधात तक्रार दाखल केली. यानंतर निवडणूक आयोगानं महादेव जानकरांना नोटीस बजावून 24 तासात उत्तर देण्याचं सांगितलं. यावर आपण निवडणूक अधिकाऱ्यांवर कसल्याही प्रकारे दबाव आणला नसल्याचं स्पष्टीकरण महादेव जानकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलं. पण आता त्यांच्याविरुद्ध निवडणूक आयोगानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत. या आदेशानुसार महादेव जानकर व देसाईगंज येथील जेसा मोटवाणी यांच्याविरुद्ध शनिवारी रात्री उशिरा देसाईगंज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.